नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti दोन हजार तेवीसमध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पत्रिका क्रमांक अठ्ठावीस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे जे एक्झाम आहे ते टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपण रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की सोलापूर येथील चार हुतात्म्यांना काय फाशी देण्यात आली, तर त्यात पुढीलपैकी कोण नव्हते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शहीद भगतसिंग. तर सोलापूर येथील चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आली, तर त्यात शहीद भगतसिंग हे नव्हते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारायण लोखंडे. तर मुंबई कामगार संघाची स्थापना ही नारायण लोखंडे यांनी केली. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रमाबाई रानडे. तर सेवा सदन या संस्थेची स्थापना ही रमाबाई रानडे यांनी केली. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बाळ गंगाधर टिळक. तर केसरी हे वृत्तपत्र बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केले. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, व्यू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए doctor Babasaheb Ambedkar. View where Shudras हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी का लिहिलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणती बँक राष्ट्रीयकृत बँक नाहीये? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जिल्हा मध्यवर्ती बँक. तर जिल्हा मध्यवर्ती बँक ही राष्ट्रीयकृत बँक नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, देशाच्या आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवण्याचे काम कायदे मंडळाच्या कोणत्या समितीला करावे लागते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व. तर देशातील आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवण्याचे काम हे कायदे मंडळाच्या लोकलेखा समिती, अंदाज समिती आणि सार्वजनिक उद्योग समिती या तिन्ही समितींना काय करावे लागते.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या पंचवार्षिक योजनेत गरिबी हटाव ही घोषणा करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाचवी पंचवार्षिक योजना. तर पाचवी पंचवार्षिक योजनेत गरिबी हटाव ही घोषणा काय करण्यात आली. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B, State Bank of India. तर भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक ही स्टेट बँक ऑफ इंडिया हे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारत सरकारच्या वतीने पतधोरणावर नियंत्रण व नियमन ठेवणारी बँक कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Reserve Bank of India. तर भारत सरकारच्या वतीने पतधोरणावर नियंत्रण व नियमन ठेवणारी बँक ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, निर्मला सीतारामन. तर भारताच्या सध्याच्या अर्थमंत्री ही निर्मला सीतारामन हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, सामान्य भारतीय व्यक्तीस त्याच्या रोजच्या आहारातून किमान इतक्या उष्मांकांची गरज असते. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार दोनशे पन्नास. तर सामान्य भारतीय व्यक्तीस त्याच्या रोजच्या आहारातून दोन हजार दोनशे पन्नास इतक्या उष्मांकांची काय गरज असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, ग्रामीण भागात शेतकऱ्यांना पीक कर्ज अल्पमुदतीवर काय देणारी वित्तीय संस्था कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विविध कार्यकारी सेवा सोसायटी. तर ग्रामीण भागात शेतकऱ्यांना पीक कर्ज अल्पमुदतीवर देणारी वित्तीय संस्था ही विविध कार्यकारी सेवा सोसायटी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी ग्रामीण भागात कोणते पीक शेतकरी नगदी पीक म्हणून घेतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ऊस. तर ग्रा-, ग्रामीण भागातील ऊस हे पीक का शेतकरी नगदी पीक म्हणून घेत असतात. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती होण्यासाठी शासनाने कोणती उपाययोजना करावी? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. तर शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती होण्यासाठी शासनाने स्वस्त पीक योजना, सिंचनाच्या शाश्वत सुविधा आणि पिकांना हमीभाव देणे, तर अशा ह्या तिन्ही सुविधा काय उपाययोजना केल्या पाहिजेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.